मोदींच्या मंत्रिमंडळात वीस नेते घराणेशाहीवाले, महाराष्ट्रातून दोघांची नावं, राहुल गांधींनी शेअर केली यादी. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं तर देशात इंडिया आघाडीला सुद्धा चांगलं यश मिळालं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील एनडीए आघाडीने दोनशे त्र्याण्णव जागांवर विजय मिळवला असून इंडिया आघाडीला दोनशे चौतीस जागांवर यश प्राप्त झाले. त्यामुळे नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तर काँग्रेसकडून राहुल गांधींचं नाव विरोधी पक्षनेते पदासाठी प्रस्तावित आहे. त्यातच निवडणूक प्रचारात घराणेशाहीच्या मुद्द्यावरून नरेंद्र मोदींसह भाजप नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. तर नरेंद्र मोदींकडून शहेजादे म्हणत राहुल गांधींना लक्ष्य केलं जात आहे. मात्र मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात तब्बल वीस नेते घराणेशाहीतून आलेले आहेत. स्वतः राहुल गांधींनी ट्विट करून या संदर्भात माहिती दिली. तसेच परिवार मंडल असं म्हणत राहुल गांधींनी भाजप आणि नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. मोदींसमवेत तब्बल बहात्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्रातून सहा जणांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली. त्यात महाराष्ट्राच्या वाट्याला दोन कॅबिनेट, एक स्वतंत्र प्रभार आणि तीन राज्य मंत्रिपद मिळाली. यामध्ये भाजप नेते नितीन गडकरी, पियुष गोयल हे पुन्हा एकदा मंत्री बनले. रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांनाही मंत्रिपदाची संधी मिळाली. रक्षा खडसे दुसऱ्यांदा खासदार झाल्या, त्यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली. मात्र रक्षा खडसेंना मिळालेली मंत्रिपदाची संधी ही घराणेशाही असल्याचं स्वतः राहुल गांधींनी म्हटलं आहे. तर मंत्री पियुष गोयल हे यांचे वेदप्रकाश गोयल हेही मंत्री राहिलेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.